नवापूर नगरपरिषद निवडणूक 2025 संदर्भात केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न. नवापूर नगरपरिषद निवडणुका 2025च्या पार्श्वभूमीवर आज नवापूर येथील अग्रवाल भवन येथे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली भाजप पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीस आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची विशेष उपस्थिती होती. बैठकीत नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीचा सखोल आढावा घेण्यात आला. आगामी निवडणुकीत भाजपला बहुमत मिळवण्यासाठी स्थानिक पातळीवरील संघटनात्मक बळकटी, जनसंपर्क मोहिमा तसेच मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या प्रभावी रणनीतीवर चर्चा झाली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश आणि राज्याच्या विकासासाठी सातत्याने काम सुरू आहे. नवापूरचा विकास हा भाजपच्या प्राधान्यक्रमात असून नगरपरिषद निवडणुकीत पक्षाने विजयी होऊन जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करावी. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी युवक आणि महिला कार्यकर्त्यांनी अधिक सक्रिय भूमिका बजावावी, असे सांगून निवडणुकीत हेवेदावे विसरून एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. बैठकीत जिल्हा आणि तालुका पदाधिकारी, नगरपरिषदेतील संभाव्य उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठक उत्साहवर्धक वातावरणात पार पडली आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांनी एकत्र येऊन भाजपला विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. पाहत रहा Lokseva News 24 तास, सामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज भारतीय जनता पार्टीच्या आपल्या या मीटिंगला या ठिकाणी उपस्थित आपल्या या निवडणुकीचे प्रभारी म्हणून ज्यांना जबाबदारी मिळाली आहे त्या केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री आदरणीय विजूभाऊ, आदरणीय गावित साहेब, आदरणीय निलेश भाऊ, मंचावर उपस्थित शहर अध्यक्ष आदरणीय दिनेश भाऊ, मंचावरील सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि आजच्या या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या या बैठकीमध्ये उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ वडीलधारी माता बंधू आणि भगिनी. जसं विजूभाऊंनी आपल्याला सांगितलं, आता आपल्याला निवडणुका घोषित झाल्या आहेत आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना जोरात तयारी करावी लागते. काही उमेदवार असतील, आपण कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याच्या मागे ताकदीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे.
मागच्या 5 वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या, आपण खूप मेहनत घेतली, पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला. पण मागच्या 5 वर्षात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फील्डवर खूप मेहनत केली आहे आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले त्या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जर सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल. फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना एक करायची आहे. आता मी यादी बघत होती, आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आहेत. एकेका प्रभागामध्ये आपल्याकडे 3-4 लोकांनी उमेदवारी मागितली आहे. पद एकच असतं, सीट एकच असते, तिकीट एकालाच मिळणार. पक्षाने जो कुठला निर्णय केला, आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली तर नाराज होऊ नका. आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर जसं विजू भाऊंनी सांगितलं, आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकतात आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं, हीच भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे असं मला या ठिकाणी विशेष करून सांगायचं आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले भारतीय जनता पार्टीचे आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी खूप चांगलं या ठिकाणी यश आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर मिळत आहे. वेगवेगळ्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये खूप चांगलं यश आपल्याला मिळतंय आणि मला असं वाटतं की या वेळेला नवापूरमध्ये देखील परिवर्तन होईल. मागील 5 वर्षामध्ये या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर मागच्या 5 वर्षात जे सत्तेत होते त्यांनी काही विशेष काय काम केलेलं नाही. त्यामुळे आपल्याकडे अनेक मुद्दे निवडणुकीमध्ये बोलण्यासारखे. तर आपल्याला एवढंच सांगेन की फील्डवरचं काम आपण जोरात करा. आपसातले जे मतभेद असतील ते विसरून सगळ्यांनी एकत्र, पक्षाची ही निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, म्हणून सगळ्यांनी आपसातले, समजा तुमचा आपसात जमत नसेल, आपसात काय मतभेद असतील तर ते पण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एका फील्डवर एका ठिकाणी यावं आणि सगळ्यांनी एकत्रितपणे आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी मेहनत घ्या, एवढंच या ठिकाणी सांगते. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी फार महत्वाची निवडणूक आहे, कारण की देशाला पुढे घेऊन जायचं असेल आणि देशाचा जर विकास करायचा असेल तर त्याची सुरुवात ही गावापासून होते, छोट्याशा शहरापासून होते. म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त जागा ह्या निवडून आणायच्या आहेत. इथे जसं आता हिनाताईंनी सांगितलं की मागच्या काळामध्ये आपली इथे जागा नव्हती, काँग्रेसची सत्ता इथे होती, पण मागचा जर काळ बघितला, शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं आपल्याला अपेक्षित होते त्या पद्धतीने इथे विकास कामं झाली नाही.
आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे प्रधानमंत्री म्हणून आपल्या देशाच्या विकासासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी अशा अनेक योजना आणि त्याचबरोबर देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे विकासाची कामं आहेत ते आपण करतोय. घराघरापर्यंत शासनाच्या सगळ्या योजना पोहोचवायचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे.